आयब्रो फिलर जे घेतलेलं आहे थोडं वेगळं आणि हे बघा एकदम नॅचरल दिसते. आपण कधी कधी आयब्रो पेन्सिल यूज करतो ना, तर ते कसं एकदम डार्क दिसतं आणि आर्टिफिशियल दिसतं, पण ते नॅचरल. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आता मी Sephoraमध्ये आहे आणि काही मला मेकअप प्रोडक्ट्स घ्यायचे आहे. म्हणजे फाउंडेशन घ्यायचं आहे, प्लस लिप ग्लॉस, ब्लश बघायचा आहे आणि रेअर ब्युटीचा परफ्यूम पण मला बघायचा आहे, कारण की सेलेना गोम्स आहे, ते मला लहानपणापासून ती मला खूप आवडते. तर तिचा सुद्धा परफ्यूम लॉन्च झालेला आहे आता एक दोन महिन्यापूर्वी, तर तो पण मला बघायचा आहे. फ्रेग्रन्स चांगला असेल तर नक्की मी घेईन. पण आत्ता मी आता मला हे हुडा ब्युटीचं फाउंडेशन मला खूप चांगलं वाटलं, ते घेतलेलं आहे. ब्लश पण मला खूप आवडलं आणि हो बाबू, आणि हे मी रेअर ब्युटीचं घेतलेलं आहे लिप ऑइल. रेअर ब्युटीचे तिचे सुद्धा ब्युटी प्रॉडक्ट्स आहे, तर ते मला बघायचे होते, कारण की ते पर्सनली मला खूप आवडते. तर तिचे मेकअप प्रोडक्ट्स मला घ्यायचे होते, कारण की अगोदरचे जे होते ना ते मला संपवायचे होते. म्हणजे संपवायचे म्हणजे मला असं वाटत होतं की माझ्याकडे आहे ते थोडे खरं म्हणजे थोडे कमी झाले का मग आपण घेऊ. तर मी आता घेते आणि खूप सारे कलेक्शन आलेले आहे. Diorचे पण, Diorचं पण लिपस्टिक शेड खूप छान आहे आणि इथं फेंटी ब्युटी आहे ते पण खूप चांगलं आहे. पण आता मला रेअर ब्युटीमधलं काही दिसलंय तर मी तुम्हाला दाखवते. आणि आज मी मेकअपचं शॉपिंग मेकअपची शॉपिंग करायला आलेली आहे, तर तुम्हाला दाखवते. तर हाच तो परफ्यूम आहे रेअर ब्युटीचा. तर सध्या सध्या लोकांना खूप आवडतोय तो आणि मला घ्यायचा होता, तर म्हटलं चला बाहेर चालली आहे तर मला परफ्युम्स आवडतात, पण मग मी म्हटलं चांगला फ्रेग्रन्स असेल तर नक्की मी घेईन. चांगला वाटला मला तो. आणि तिचे ब्लश आहे ते पण खूप छान आहे, तर ते ब्लश पण मी ट्राय करू. हे बघा, हा कलर आहे, खूप सुंदर आहे. त्यानंतर लिप शेड पण खूप छान आहे.
परफ्यूम चांगला वाटला का?
हा परफ्यूमचा फ्रेग्रन्स छान आहे, लिप शेड पण खूप मस्त आहे, अमेझिंग आहे, एकदम लाईट आहे. तर ते पण बघते मी. तर परी आहे माझ्यासोबत, मी बघते तर परी पण आहे माझ्यासोबत, तर ते पण बघते मी. आणि त्यासोबतच हे बघा, हा ब्लश आहे रेअर ब्युटीचा, पण हा कसा थोडा ड्राय नाही आहे, थोडासा असा स्टिकी आहे. त्यानंतर हे बघा, हा पण आहे ब्लश. तर आहे, आता मी एक ब्लश घेतलेला आहे. हम्म, छान आहे. असा खूप असा डार्क नाही आहे, असा असा लाईट वेटच आहे.
छान आहे, मस्त एकदम लाईट आहे. आणि याची प्राइस आहे सेवन्टी नाईन युरोज. हे बघा,
ते जवळपास आठ हजार रुपये.
जवळपास आठ हजार रुपये. मी आता हे सगळं आहे ना ब्लश वगैरे चेक करते आणि तुम्हाला सुद्धा दाखवते. आणि हे आहे लिप शेड आणि ब्लश सुद्धा आहे, म्हणजे लिपस्टिक आणि ब्लश सुद्धा आहे. हा एक आहे बघा, वेगळा कलर आहे आणि त्याच्यामध्ये हा एकदम लाईट कलर आहे. मोस्टली मला ना खूप असे डार्क लिपस्टिक नाही आवडत, तर मग मी कोणता कलर चांगला दिसणार आहे ते बघते मी. माझ्या ब्लशसाठी सुद्धा यूज होईल. आणि हे टू फेसचा आहे प्रोडक्ट. तर आता Diorच्या इथं जाते मी. Diorचे पण लिपस्टिक खूप छान आहे, हे पण बेस्ट सेलर आहे. मग हा वेल्वेट खूप छान आहे, वेल्वेट. तर हे याची ही जी लिपस्टिक बघते ना तर त्याची प्राइस आहे ऑलमोस्ट फिफ्टी टू युरोज. हे बघा, म्हणजे ऑलमोस्ट पाच साडेपाच हजार रुपये एका लिपस्टिकची प्राइस. आता वेगवेगळे आहे, ग्लॉसी पण आहे, मॅट पण आहे यामध्ये. आणि मला थोडासा असा लाईट ब्राऊनच बघायचा आहे. नॉर्मली हा एक मी घेतलेला आहे, हे बघा हा एक घेतलेला आहे. तर याचा शेड एकदम असा ऑलमोस्ट असा light pinkish light light brown असा आहे. आता बघूया आपण. Diorचे प्रोडक्ट्स म्हटले का तुम्हाला माहिती आहे, थोडे एक्सपेन्सिव्हच असतात. त्याच्यामध्ये हा पण एक याचा सुंदर कलर आहे बघा, टू हंड्रेड जो कलर आहे टू हंड्रेड आहे. आणि हा वेल्वेट हंड्रेड आहे याचा. आणि याचा शेड सिमिलर नाही आहे, वेगळाच आहे थोडासा बघा. हा लाईट आहे आणि हा हा चांगला वाटतो मला, वेल्वेट टू हंड्रेड.
आणि त्याच्यानंतर मग हे फाउंडेशन वगैरे ते आहे. आता फाउंडेशन ऑलरेडी मी हुडा ब्युटीचं घेतलेलं आहे आणि कॉम्पॅक्ट पावडर माझ्याकडे ब्रँड न्यू आहे अजून किको मिलानोचं, तर मग ते मी अजून ओपन केलेलं नाही आहे, म्हणून मग मी कॉम्पॅक्ट पावडर घेत नाही आहे. शनेल पण आहे त्याच रेंजमध्ये. Diorची जी प्राइस आहे ना त्याच्यापेक्षा थोडंसं एक दोन युरो इथे जास्त आहे. शनेल आहे इथे. आणि हा एक मी बघितला शेड, हा पण खूप सुंदर आहे बघा, एकदम मस्त कलर आहे. तर याची प्राइस आहे पाच हजार सहाशे सातशे रुपये. मी जस्ट असं अंदाजे सांगते तुम्हाला, म्हणजे शंभर दोनशे वर खाली होऊ शकतात. याच्यामध्ये मग ब्लश वगैरे आहे, सगळे सगळे फाउंडेशन, कन्सिलर सगळं आहे शनेलचं. आणि सिसलीचे प्रोडक्ट्स पण खूप चांगले असतात. हे बघा, सिसलीचे प्रोडक्ट्स पण मस्त आहे. इथे पण ब्लश वगैरे आहे, लिप ग्लॉस आहे, लिपस्टिक आहे. आणि मला घाई गडबडीत ते मेकअप प्रोडक्ट घ्यायचे नाहीये, मी वेळ घेते आणि वेळ घेऊन या सगळ्या वस्तू घेते. हे बघा, हा शेड पण किती सुंदर आहे बघा, एकदम नॅचरल आहे. आणि जेव्हा लावतो ना तर असं वाटत नाही असं खूप असं गॉडी दिसते असं नाही. इथे Diorचं लिपस्टिकचं, लिप ऑइलचं, फाउंडेशनचं, कन्सिलरचं कलेक्शन आहे. खाली सुद्धा आहे Diorचं. हे बघा, हे ब्लश आहे. हे वेगवेगळे कलर्स आहे याच्यामध्ये आणि थोडेसे शाईन आहे याला. म्हणजे मी आता चेक करणार माझ्या फेसला, पण आता जस्ट बघते मी. ग्लॉसी आहे थोडंसं, थोडं डार्क आहे, सिम्पल आहे. Diorचं पण आहे. त्यासोबतच इथे लिप ऑइल आहे. तुम्हाला माहिती आहे लिपस्टिक लावल्यानंतर हे लिप ऑइल लावलं तर थोडंसं चांगलं दिसतं. त्यानंतर इथे डार्क आणि असं लाईट ब्राऊन कलर आणि शाईन आहे त्याला.
आता मी हे अगोदर जेवढे पण शेड यूज केलेले आहे मी अगोदर टिश्यू पेपरने क्लीन करते, कारण की आता एवढं मी टेस्ट करते ना तर त्यामुळे मग ते सगळं मिक्स होते. बघ थांब. तर इथे सगळे असे प्रोडक्ट्स असतात. तुम्हाला जर एखादी एखादं प्रोडक्ट यूज करायचं असेल तर इथे यूज करू शकता, त्याला रिमूव्ह करायचं असेल तर करू शकता. म्हणजे हे तर सर्वीकडेच असतं, मी इथेच आहे असं नाही म्हणत आहे, सर्वीकडेच असतं, पण या ठिकाणी ठेवलं असं दाखव. चला आता आपण ट्राय करूया. Diorची एक लिपस्टिक घेते मी, एकदम लाईट आहे आणि खूप सुंदर दिसते आणि ती ती घेते मी आता. मी बघते, चेक करते आणि तुम्हाला दाखवते. तर Diorची लिपस्टिक घेतलेली आहे आणि त्याची प्राइस आहे फिफ्टी टू युरोज. हे बघा इथे. तर चला आता आपण बघूया. आता एवढे ते घेतलेले आहे. आता परफ्यूम कडे जाऊया. परफ्यूम
C'est un anti-cerne du coup qui va jusqu'à
तर आयब्रो फिलर बघते मी, चांगलं बेस्ट.
Je suis pas super euh, fan des, des correcteurs, vous savez. Je préfère un anti-cerne qui peut faire à peu près bien son job. Vous savez, lui aussi avant sortir avec un correcteur.
इथे मला चांगल्या क्वालिटीची आयब्रो पेन्सिल पाहिजे होती, पण त्यांनी मला फाईन ब्राऊ पेन सजेस्ट केलं आणि त्यांनी मला सांगितलं कसं यूज करायचं, कारण की ते यूज केल्यानंतर एकदम आयब्रोज नॅचरल दिसतात आणि एकदम असे दाट दिसतात. तर मग कोणत्या डायरेक्शनला करायचं आणि ते कसं यूज करायचं त्यांनी मला सांगितलं आणि मी पण त्यांना विचारलं, कारण की कधी कधी काय होतं आपल्याला त्या प्रोडक्ट्सबद्दल थोडंफार माहिती असतं, पण एक्झॅक्टली कसं यूज करायचं तर थोडंसं कन्फ्युजन असतं. तर म्हणून मग मी त्यांना विचारलं आणि त्यांनी यूजसुद्धा मला करून दाखवलं माझ्याच आयब्रोजवर, जेणेकरून मलासुद्धा तुम्हाला दाखवता येईल. आणि इथे आल्याच्यानंतर कसं आपल्याला खूप सारे ना ऑप्शन्स असतात, म्हणजे वेगवेगळे ब्रँड्स असतात, तर त्याच्यामधून आपण चूज करू शकतो आपल्याला कोणतं पाहिजे, कशा पद्धतीचं पाहिजे, शेड कोणते पाहिजे. तर म्हणून मग मी आहे ना सगळं हळूहळू बघत होते आणि यूजसुद्धा करून बघत होते. आणि तुम्ही बघू शकता अगोदरचे माझे आयब्रोज फिल केलेले मी आणि त्यांनी आता करून दाखवले ते, यामध्ये खरंच तुम्हाला फरक दिसत असेल. त्यानंतर मग लेफ्ट साईड राईट साईडला लेफ्ट साईडचं करून झालं, त्यानंतर राईट साईडला ते करत होते आणि मला मिररसुद्धा दिला होता त्यांनी, का बघू शकता तुम्ही तुमचे ते आयब्रोज कसे दिसत आहेत. आणि मला ते आवडलं म्हणूनच मी लगेचच ते घेतलं. आणि तर आयब्रो फिलर जे घेतलेलं आहे थोडं वेगळं आणि हे बघा एकदम नॅचरल दिसते. आपण कधी कधी आयब्रो पेन्सिल यूज करतो ना, तर ते कसं एकदम डार्क दिसतं आणि आर्टिफिशियल दिसतं, पण ते नॅचरल दिसलं पाहिजे. त्यामुळे मग मी हे प्रोडक्ट घेतलेलं आहे, तुम्हाला दाखवते मी. Thank you so much.
Be careful to use that on the
चला आता ज्या वस्तू <laughs> मेन मला ज्या घ्यायच्या होत्या त्या घेतलेल्या आहे. आणि कधी कधी काय होतं, आपण आहे ना एखादं प्रोडक्ट घ्यायला ना कन्फ्यूज होतो, तर अशा वेळेस ना विचारून घेतलेलं नेहमी बरं पडतं. आणि कधी कधी आपल्याला काही गोष्टी माहीत असतात, पण कधी कधी एखादं प्रोडक्ट आपल्याला यूज करायचं माहिती नसतं किंवा कशा पद्धतीने ते यूज करायचं, तर हे पण कधी कधी मला असं वाटतं माहिती करून घेतलेलं बरं पडतं. म्हणजे आपण जेव्हा घरीच जातो, एवढं महागाचे प्रोडक्ट्स घेतो, मग असं नको व्हायला अरे कसं यूज करायचं आणि मग एवढं महागाचं घेऊन मग काय पस्तावलोय का काय, तसं नको व्हायला. म्हणून मग कधी कधी मला कन्फ्यूज झालं तर मग मी विचारून घेते आणि कशा टाईपने कशा पद्धतीने करायचं हे पण विचारते मग. तर चला आता एक दोन वस्तू राहिलेल्या आहे फक्त, त्या घेते आणि नंतर मग आपण बिल करूया. चला, Diorचे आहे हे. आता मी परफ्युम्स बघते. याच्यामध्ये आता शनेल पण आहे, त्यानंतर सिसली पण आहे, परत हे Rare Beautyचं पण परफ्यूम ते पण बघते मी. पण अगोदर चेक करते आता, मग सगळ्यांचा आता फ्रॅग्रन्स चेक करावा लागणार, मग सिलेक्ट करते मी. पण आता हे परफ्यूमच्या सेक्शनमध्ये मी आलेले आहे. आणि गुचीचं पण आहे ना ते फ्लावरचं फ्रेग्रन्स आहे ना, ते पण खूप सुंदर आहे. बघते लेव्हेंडरचं आहे ते, ते बघते मी, ते पण बघते. हे छान आहे. गुचीचं पण आहे इथे.
ठीक आहे, पण तो मला खूप आवडला Diorचा. फायनल शॉपिंग झालेली आहे. चला आता आपण बिल करू.
Il était même
हां,
C'est internet.
My email I D.
Elle est valable un an, oui.
Thank you so much. Bye. चला बिल पे केलं आणि आता जाऊया घरी. बर्थडेची शॉपिंग झालेली आहे माझी. आता आम्ही घरी जाण्यासाठी निघालो आणि ते ब्लश दिसते लावलेलं मी. आणि आयब्रोजचं मला चांगलं वाटलं, नॅचरल वाटतंय म्हणून मग मी ते घेतलं. आणि आणि मला या वस्तू घ्यायच्या होत्या. आणि काय होतं, खूप सारे ऑप्शन्स असतात ना, तर मग आपल्याला कसं म्हणजे घाई करावी लागत नाही. प्रत्येक जे प्रोडक्ट्स आहे ते चेक करायचं. मग फाउंडेशन घेतलं आहे तर मग त्याचं जे शेड आहे ते चेक करायचं आणि मग ते बघत होते. नाही तर नॉर्मली मी काही काही घेते आणि निघते, पण आज म्हटलं घ्यायचं आहे मला, तर त्यामुळे मग थोडंसं असं शांततेत घेऊ, काय जास्त काय धावपळ वगैरे करायची नाही आहे. पण चला आता जे घ्यायचं होतं ते घेतलेलं आहे. आणि नॉर्मली असं निवांत आम्हाला बाहेर जायला वेळच मिळत नव्हता, पण आता आहे वेळ. चला आम्ही चाललो आहोत आता पार्किंग एरियामध्ये, जिथे गाडी पार्क केलेली आहे तिथे. आणि परिबेलाने पण मस्त एन्जॉय केलं मस्त. खूप दिवसानंतर या मॉलला आलो आम्ही, आणि कारण की या ठिकाणी येणं होत नाही लवकर आमचं, तर मग आम्ही आलो आणि परी थोडंसं फिरलो. चला ये, हां चला, त्या साईडने मी जात होते. चला. आणि आम्ही आलो ना तर गाडी पार्क करायला जागाच नव्हती. आम्ही अक्षरशः असं फिरत होतो, दोन राऊंड असे झाले, मग थांबलो. मग ती एक गाडी निघाली, त्या गाडी निघाल्या म्हणजे ती गाडी निघाल्यानंतर मग मी गाडी पार्क केली. घरी आलो आम्ही, जेवण वगैरे केलं. परिबेला झोपलेल्या आहेत, खूप दमल्या होत्या त्या, खूप खेळत होत्या त्या. आणि कोणत्या कोणत्या वस्तू घेतलेल्या आहे मी तुम्हाला दाखवते. परफ्यूमबद्दल अगोदर सांगते. मला रेअर ब्युटीचा परफ्यूम घ्यायचा होता, तर मला त्याचा फ्रेग्रन्स आवडला, पण मी विचार केला बाकीचे जे परफ्यूम्स आहेत ते पण बघूया, आणि बरेच बघितले मी. त्यानंतर मग मी Diorचा ट्राय केला, तर मला Diorचा खूप आवडला आणि खूप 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 सुंदर फ्रेग्रन्स आहे हा. ब्लूमिंग बकेट म्हणून हा Diorचा परफ्यूम आहे, तर हा मला खूप आवडला. तर खरंच तुम्हाला आवडत असेल तर मग तुम्ही हा Diorचा घेऊ शकता, मला पर्सनली खूप आवडला. त्यानंतर मग मी हुडा ब्युटीचं हे फाउंडेशन घेतलेलं आहे आणि परफेक्ट शेड होता माझ्यासाठी हा, आणि त्यामुळे मग मी हे घेतलं. आणि कॉम्पॅक्ट पावडर घेतलं नाही कारण की ऑलरेडी माझ्याकडे आहे म्हणून मी नाही घेतलं. मग हे हुडा ब्युटीचं, आणि माझा जो शेड आहे ना तो आहे baklava three four zero G. हे बघा, baklava three four zero G. माझा माझ्यासारखा कोणाचा आहे ना स्किन टोन असेल, कारण की कधी कधी ना मला विचारतात कोमलताई तुझा शेड कोणता आहे, तर मी हा हुडा ब्युटीचा घेतला आणि बघितलं तर मला खूप आवडला. म्हणून मग कोणाला पाहिजे असेल हुडा ब्युटीचे तुम्ही प्रोडक्ट्स यूज करत असाल तर मग baklava three four zero G हा शेड नंबर आहे. खरंच एकदम मस्त आहे, परफेक्ट शेड आहे, नॅचरल एकदम लुक दिसत होता. त्यानंतर मग मी हे Dior मग नंतर ही Diorची लिपस्टिक घेतलेली आहे आणि खूप खूप सुंदर होती ही, आणि इतकं नॅचरल लिप्स दिसत होते, खूप जास्त नाही. हे बघा, मला दाखवते जाऊ, का सुंदर आहे तो शेड, हे बघा. आणि इथे पण Dior, आणि याची किंमत पण तुम्हाला सांगितलेली आहे मी. तर हा एक शेड घेतला. त्यानंतर मग रेड रेअर ब्युटीचं मी लिप ग्लॉस घेतलेला आहे आणि रेअर ब्युटीचे सुद्धा प्रोडक्ट्स खूप चांगले आहे. हे लिप ग्लॉस आहे, हा शेड आहे, एकदम नॅचरल लुक म्हणून मग हे घेतलं मी. त्यानंतर मग काय घेतलं, तर मी हे फाईन ब्रो पेन घेतलेला आहे. आणि आपण जेव्हा असं आयब्रो फिल करतो ना तर असं वाटतं नॅचरल आयब्रोज आहेत आपले. हे बघा, हे मी केलं त्यांनी, आणि हे परफेक्ट कसं यूज करायचं, कोणत्या डायरेक्शनला करायचं हे मी विचारत होते आणि त्यांनी मला करून दिलं, ते बघितलं तुम्ही आणि मी आता ते केलेलं आहे आणि खरंच इतका छान लुक येतो ना. तर मग हे घेतलं मी. आणि फाईन ब्राऊन पेनसुद्धा तुम्ही घेऊ शकता. अगोदर त्यांनी सांगितलं यूज करण्याच्या अगोदर अगोदर शेक करायचं आणि त्याच्यानंतर मग फिल करायचं. त्यानंतर मग मी अजून एक लिपस्टिक घेतलेली आहे, याचं स्टिकर काढते मी. हे बघा, असे वेगळे शेड, असा न्यूड कलरच घेतलेले आहे मोस्टली मी, कारण की हे असे कलर आहे ना मला आवडतात खूप. असं डार्क लिप्स, असं रेड कलर वगैरे मला खूप आवडत नाही, असं light pink colour, light brown colour असे शेड मला मोस्टली आवडतात. मी विचार करत होते हा शेड आणि हा शेड वेगळा आहे का, तर नाही, हा शेड आणि हा शेड एकदम वेगळा आहे. हे बघा, हा वेगळा आणि हा वेगळा आहे. एक मॅट आहे आणि हा थोडासा ग्लॉसी आहे. आणि त्यानंतर मग हे मी घेतलेलं आहे ब्लश. हे असं लाईट पिंकच आहे. मी अजून हे त्याला स्टिक असतं ना, आपण घेतो तेव्हा नवीन, हे पूर्ण असं ओपन करावं लागणार. बघते मी ट्राय करते, असं आहे. आणि असं हलकंसं डॉट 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 करायचं आणि मग करायचं. आणि हलकंसं एकदम लाईट आहे, ग्लॉसी आहे. तर हे घेतलेलं आहे मी. तर एवढे सारे मेकअपचे प्रोडक्ट्स घेतलेले आहे मी आणि म्हटलं चला तुमच्यासोबत सुद्धा शेअर करते. आणि कसं वाटलं तुम्हाला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि हे जे रेअर ब्युटीचं मी लिप ऑइल घेतलेलं आहे तर त्याचा जो शेड नंबर आहे, नाही शेड नंबर तर नाही आहे, पण त्याला काहीतरी नाव होतं, होप होप म्हणून होतं, म्हणून म्हणजे वेगवेगळे नावं होते, काही होप एक होतं वेगळं आणि बरेचसे नावं होते. पण मी हे जे घेतलेलं आहे हे होप नाव होतं रेअर ब्युटीचं. सॉफ्ट पिंच, थांबा, होपचं soft pinch tinted lip oil आहे हे. तर तुम्हाला हे मेकअप प्रोडक्ट्स कसं वाटले मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि हे जे आहे ना हे आरामशीर वर्षभर जातात. म्हणजे आपण एक हे जे प्रोडक्ट एक्सपेन्सिव्ह असतात माहिती आहे तुम्हाला, पण हे कसं वर्षभर आहे ना आपण आरामशीर वापरतो. म्हणजे इन्व्हेस्ट करायचे तर मला असं वाटतं चांगल्या क्वालिटीचे प्रोडक्ट यूज केले पाहिजे. एकदा आपण घेतो पण ते वर्षभर चालतात. तर मग हा छोटासा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.